आताच्या क्षणाची मोठी बातमी, मुस्लिम महिलांना घटस्फोटानंतर पोटगी मिळणार आहे. सुप्रीम कोर्टानं हा मोठा निर्णय घेतलाय. त्यामुळे मुस्लिम महिलांना आता घटस्फोटानंतर पोटगी मिळणार आहे. सुप्रीम कोर्टाचा हा मोठा निर्णय म्हणावा लागेल. मुस्लिम महिलांनाही त्यामुळेच घटस्फोटानंतर पोटगी मिळेल. घटस्फोटानंतर मुस्लिम महिला पतीकडून पोटगी घेऊ शकणार आहेत. सुप्रीम कोर्टानं याबाबतचा निर्णय दिलाय. कलम एकशे पंचवीस नुसार मुस्लिम महिला घटस्फोटानंतर आता पोटगी घेऊ शकणार आहेत. न्यायमूर्ती व्ही बी न्याय नागराज आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिलाय. आताच्या क्षणाची मोठी बातमी, मुस्लिम महिलांना घटस्फोटानंतर पोटगी मिळणार आहे. सुप्रीम कोर्टानं हा मोठा निर्णय घेतलाय. त्यामुळे मुस्लिम महिलांना आता घटस्फोटानंतर पोटगी मिळणार आहे. सुप्रीम कोर्टाचा हा मोठा निर्णय म्हणावा लागेल. मुस्लिम महिलांनाही त्यामुळेच घटस्फोटानंतर पोटगी मिळेल. घटस्फोटानंतर मुस्लिम महिला पतीकडून पोटगी घेऊ शकणार आहेत. सुप्रीम कोर्टानं याबाबतचा निर्णय दिलाय. कलम एकशे पंचवीस नुसार मुस्लिम महिला घटस्फोटानंतर आता पोटगी घेऊ शकणार आहेत. न्यायमूर्ती व्ही बी न्याय नागराज आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिलाय.